एकादशी दिवशी चुकूनही करू नये ही चौदा कामे. नंबर एक, एकादशीला घरात झाडलोट करू नये, त्यामुळे किडामुंग्यांच्या मृत्यूची भीती असते. नंबर दोन, एकादशीला केस कापू नयेत. नंबर तीन, मौन बाळगावे, नाहीतर कमी बोलावे. नंबर चार, कोणाशीही लबाड कपट करू नये. नंबर पाच, क्रोध करू नये, कोणी अपमान केला किंवा कटुवचन बोलले तरीही. नंबर सहा, एकादशीला झाडाची पाने तोडू नयेत. जर तुम्हाला लागत असतील तर ती गळून पडलेली घ्या आणि स्वच्छ धुवा, नंतर वापरात घ्या. नंबर सात, मांस, कांदा, लसूण, पालेभाजी, मसूर, नाचणी, उडीद, चणे, मध, तेल इत्यादी पदार्थाचे सेवन करू नये. नंबर आठ, जुगार, निद्रा, पान खाणे, परनिंदा करणे, कपट, चुगली, चोरी, हिंसा, मैथुन, क्रोध, खोटं बोलणे इत्यादीपासून दूर राहा. नऊ, सत्यवचन बोलावे. दहा, कोणाची निंदा करू नये, निंदकाशी बोलूही नये. नंबर अकरा, चुकून एखाद्या निंदकाशी बोललात तर हा दोष दूर करण्यासाठी सूर्यनारायणाचे दर्शन घ्यावे. तसेच धूप दीपाने श्रीहरी विष्णूंची आरती करावी, विष्णू सहस्रनामाचा पाठ करावा आणि श्रीहरीची माफी मागावी. नंबर बारा, कुवतीप्रमाणे अन्नदान करावे, पण कोणी अन्न दिलेले स्वतः ग्रहण करू नये. नंबर तेरा, सर्व प्राणीमात्राविषयी मनात दयाभाव ठेवावा. नंबर चौदा, दशमीपासूनच पूर्ण ब्रह्मचर्याचे पालन करावे. चालता बोलता ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा जप करावा, सुख प्राप्त होईल, आर्थिक अडचणी सुटतील. भगवान श्रीहरीच्या कृपेने सुख, समाधान, शांती, धन, ऐश्वर प्राप्त व्हावे अशी प्रार्थना करावी.